अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं मन चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे हरतालिकेचं पूजन. हरतालिकेचा उपवास कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी, त्याच्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये उत्तर पूजा कशी करावी त्याच्या संदर्भातली माहिती आहे आणि हरतालिकेचा उपवास काय खाऊन सोडावा त्याच्या संदर्भातील सुद्धा माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी हरतालिकेचा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. बायकांच्या मनात खूप संभ्रम आहे, कारण बऱ्याच बायकांना त्यांच्या मूळ गावी जायचं आहे. मग बऱ्याच बायकांचे असे प्रश्न आले की ताई, आम्हाला जर दुसऱ्या म्हणजे आमच्या मूळ गावी जायचं आहे तर मग आम्ही जी काही मांडणी केली आहे मग ती आम्ही उचलायची कधी? लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या घरात जर मांडणी केली असेल तर अर्थात ती दुसऱ्या दिवशीच त्याची उत्तर पूजा करायची आणि मग ती मांडणी सगळी उचलून घ्यायची. आदल्या दिवशी म्हणजे अगदी शुक्रवारी रात्री वगैरे तुम्हाला उचलता येणार नाहीये. त्याच्या आधी एक महत्त्वाचं आहे, अजूनही कमेंट्स येत आहे की शुक्रवार वैभव लक्ष्मीचा उद्या शुक्रवार आहे आणि हरतालिकेचा उपवास पण आहे, तर आपल्याला वैभव लक्ष्मीची मांडणी पूजा सगळं करायचं आहे. फक्त त्या 11 शुक्रवारमध्ये वैभव लक्ष्मीचा शुक्रवार आपल्याला मोजायचा नाही. हा झाला पहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. दुसरं येतं की ते जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशीच करायची असते. बऱ्याच वेळा अशा प्रश्न आला की ताई आमच्या घरात शिवपिंड आहे, त्याची म्हणजे आपल्या घरात जी देवघरात ठेवतो ती शिवपिंड आहे, त्याची पूजा केली तर चालेल का? तर हरतालिकेच्या व्रतामध्ये पार्थिव शिवलिंग बनवूनच त्याची पूजा करायची असते. आता ज्यांना गावाला जायचं आहे त्यांनी काय करावं? ताई मंदिरात जाऊन पूजा करू शकतो का? अर्थात भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही, तर हो, प्रत्येक मंदिरामध्ये गुरुजी बसलेले असतात, तिथे आपल्याला म्हणजे हरतालिकेची पूजा मांडणी केलेली असते. शिव मंदिरात जाऊन शिवलिंगावर पूजा करू शकतो का? मी आधीच सांगते, मंदिरात जाऊन पूजा करणं म्हणजे तिथे पार्थिव शिवलिंग तयार केलेलं असतं आणि सखी पार्वती सुद्धा असते. आता बऱ्याच वेळा असा प्रश्न आला की सखी पार्वती का लागते, तर त्यांना सांगायचं आहे की हरतालिका व्रत पार्वतीने तिच्या सखींसोबत केलं होतं, म्हणून हरतालिका व्रतामध्ये सखी आणि पार्वती असणं महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडे मूर्ती नाही आहे त्यांनी वाळूची प्रतिमा तयार केली तरी चालेल. आता ज्यांना गावाला जायचं आहे त्यांनी छानपैकी मंदिरात जाऊन तिथे गुरुजी असेल त्यांच्याकडनं तुम्ही पूजा करून घ्या की जेणेकरून तुम्हाला लगेच तुमचं व्रतवैकल्य झालं, तुमच्या सेवा झाल्या की तुम्ही गावाला जायला मोकळे. कारण बऱ्याच बायकांना त्यांच्या गावाला जायचं आहे म्हणून बऱ्याच बायकांचा हा प्रश्न आहे. दुसरं, तुम्ही प्रेग्नेंट आहात, तुम्ही पूजा करू शकता, मंदिरात जाऊन करू नका, घरात करा.
आणि स्वतःची काळजी घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. गर्भवती महिलांना स्पेशली सांगते. आता उत्तर पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगते. बघा, आपण जेव्हा देवाची पूजा करत असतो त्याची उत्तर पूजा सुद्धा, कारण त्या शिवलिंगामध्ये आपण त्याची म्हणजे छोटासा का होईना अभिषेक केलेला असतो, सखी पार्वती यांची पूजा केलेली असते. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही घरातले फळ असेल, कारण अर्थात गणपती बाप्पा येणार आहे, काही ठिकाणी असं असतं की गणपती बाप्पा बसल्याशिवाय हरतालिकेचा उपवास सोडत नाही. तुमच्याकडे असं असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावरच हरतालिकेचा उपवास सोडता येईल, नसेल तर हरकत नाही. तुम्ही काय करायचं आहे, सकाळी आपण जी घरात मांडणी केली आहे, अर्थात तुम्ही जर मंदिरात जाऊन पूजा केली असेल तर तुम्हाला फक्त सकाळी जे काही मी सांगणार आहे की तुम्हाला उपवास ह्या या पदार्थावर सोडायचा आहे तो तुम्ही करू शकता. आता याची उत्तर पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगते. संस्कृतमध्ये नाही, शुद्ध मराठीत. हातात अक्षता घ्या, अक्षता ह्या पांढऱ्याच असाव्या. आपल्याला त्यांना हातात घेऊन भगवान शंकरांना मनोमन प्रार्थना करायची आहे की मी जी काही तुमची साधी भोळी सेवा केली ती तुम्ही रुजू करा आणि माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मी माफी मागते. घरातल्यांना सगळ्यांना सुखा समृद्धी, जे तुमची काही ना इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. आणि ते त्या ज्या काही ना हातातल्या अक्षता आहेत त्या त्या शिवलिंगांवर टाकायच्या आहेत. हे झालं. त्याच्यानंतर मग जे तुम्ही वाळूचं शिवलिंग बनवलं आहे ते उचलून एका व्यवस्थित झाडाच्या खाली ती वाळू तुम्हाला परत ठेवायची आहे. सखी पार्वती विसर्जन करायचं आहे. जे तुम्ही ना ओटीचं सामान घेतलं आहे, जर सवाष्णी मिळाल्या तर नक्कीच एक एक, कारण आपण सखीसाठी पण एक आहे आणि पार्वतीसाठी पण एक आहे. पण ज्यांनी एकच ठेवलं असेल तर जवळपास एखादी मैत्रीण किंवा शेजारपाजारचं कोणी असेल तर त्यांना तुम्ही ते सगळं सामान द्या. तुम्ही स्वतः वापरलं तरी हरकत नाही. जे फळं आपण ठेवले होते ती फळं सुद्धा तुम्ही स्वतः ग्रहण करायची आहे. बघा, हरतालिकेच्या उपवासाला जागरण करायचं असतं, जेवढं तुम्हाला जागरण करता येईल त्या पद्धतीने तुम्ही जागरण करून किंवा तुमची इच्छा जेवढं होईल तेवढं तुम्ही जागरण, कारण दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा येतात, घरात बरेच काही कामं असतात, जेवढं होईल तेवढं जागरण करा, भगवान शंकरांचं नामस्मरण करा. आणि अर्थात सेवेशिवाय पूजा कधीही पूर्ण होत नाही. सेवेबद्दल पण आपण थोडक्यात थोड्या वेळाने मी तुम्हाला माहिती सांगतेच. आता जी 5 विड्याची पानं, त्या विड्याच्या पानामध्ये सुपारी, हळकुंड ह्या ज्या वस्तू आपण ठेवलेल्या आहेत त्याचं काय करायचं, तर लक्षात घ्या, तुमच्या जवळपास जर एखादी गुरुजी असेल तर त्यांना तुम्ही फक्त जे आपण विड्याची पानं आहेत ते नका देऊ, पण हे सुपारी, हळकुंड ह्या ज्या काही वस्तू आपण ठेवल्या होत्या, खारीक, बदाम, ह्या तुम्ही गुरुजींना देऊ शकता. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई त्या जर आपण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये परत मांडल्या तर चालेल का, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता.
संध्याकाळी खिचडी खाऊ शकता का? बघा, व्रताच्या नियमांमध्ये तेच सांगितलं आहे की आपल्याला तिखट पदार्थ खायचा नाही आहे. तर मी तरी तुम्हाला सांगेल की आता ते खाणं नाही खाणं हे सगळं तुमच्यावर आहे, पण मला अशा कमेंट्स आल्या की ताई खाऊ शकतो का, तर त्या व्रताच्या नियमांमध्ये तेच आहे की नाही खाऊ शकत. ताई माझी नुकतीच डिलिव्हरी झाली आहे तर मी करू शकते का? तुम्ही स्वतःची काळजी, ह्या परिस्थितीत तुम्हाला तुमच्या बाळाची काळजी घेणं, स्वतःची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. फलहार करून राजगिऱ्याची तुम्ही भाकर वगैरे करून दुधामध्ये चुरून तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. नाहीच झालं तर मग बाकीची तुमची इच्छा. कारण मी तुम्हाला असं अजिबात म्हणणार नाही की तुम्ही उपवास सोडू नका आणि तो परत धरा, कारण हरतालिकेचा उपवास एकदा सुटल्यावर परत धरत नाही. तर हा तो नियम आहे. आता ही सगळी मांडणी उचलून घेतल्यावर सगळं ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या मी तुम्हाला सांगितल्या. आता उपवास कशावर सोडायचा? भगवान शंकरांना दही भात लेपन खूप महत्त्वाचं असतं, त्यांना ते अतिशय प्रिय आहे. म्हणून तर आपण श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी आपण दही भाताचं लेपन केलं होतं. बऱ्याच महिलांनी केलं, केंद्रातही गुरुमाऊलींनी सांगितलेली ती सेवा होती, म्हणून सगळ्या महिलांकडनं ती सेवा घडलेली आहे. तर तुम्हाला दही आणि भातावर उपवास सोडायचा आहे. थोडासा खाल्ला तो दही भात, त्याच्यानंतर तुम्ही जेवण करू शकता. आता इतकी गडबड असते की गणपती बसल्याशिवाय आपण लगेच काही जेवायला बसणार नाही, म्हणून तो जो काही दही भाताचा नैवेद्य भगवान शंकरांना दाखवायचा सुरुवातीला, आधी तो दही भाताचा नैवेद्य भगवान शंकरांना दाखवायचा आणि नंतर तो तुम्ही ग्रहण करू शकता. नंतर तुम्ही ती मांडणी वगैरे सगळी उचलू शकता. हे होतं व्रताचं उद्यापन. आता सगळ्यात महत्त्वाचं, कुठलीही सेवा, कुठलंही व्रत हे सेवेशिवाय पूर्ण होत नाही. तुम्हाला उद्या जर रुद्राभिषेक करायचा असेल तर आवर्जून तुम्ही उद्या रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक आपल्याला घरातली जी शिवपिंड आहे त्याच्यावरच करायचा आहे. शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे ध्यान तुम्हाला अखंड करायचं आहे. तर त्याच्याच बरोबर शिवचालिसाचं पठण करा, ओम नमः शिवाय किंवा शिवचालिसाचं पठण करा, किंवा तुम्हाला आहे ना ओम उमा महेश्वराय नमः ह्या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जेवढं जास्त होईल तेवढं जास्त तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, जप करायचं आहे. हरतालिकेचा उपवास तुम्ही जेवढं व्यवस्थित स्वतःचा आहार पाळून करता येईल तेवढंच करा. काळजी घ्या स्वतःची, कारण बायकांच्या बऱ्याच कमेंट्स होत्या की ताई मी प्रेग्नेंट आहे, मी करू शकते का? तर आता जगाच्या सगळ्यात पलीकडे एक आहे ती तुमची काळजी घेणं. तुम्हाला तुमची काळजी घेणं खूप महत्त्वाची आहे. आता दुसरं, तर शक्य असेल तर रुद्राभिषेक आवर्जून करावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ताई कुठल्या रंगाची साडी नेसू? तर महिलांनो तुम्हाला ज्या रंगाची, बघा आता आपण जे काही व्रत वैकल्य करत आहोत हरतालिकेचे, तर अर्थात अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपण हे व्रत करत असतो, तर तुम्ही लाल कलरची साडी घ्या, तुम्ही हिरव्या कलरची साडी नेसा.
काळ्या रंगाची साडी कोणीही नेसणार नाही, मला माहिती आहे. मग काळं ब्लाऊज चालेल का, तर नाही, काळं ब्लाऊज चालणार नाही. आता भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये पांढरी साडी सुद्धा घालतात, पण आपण हे व्रत सौभाग्यवती करणार आहोत किंवा ना अखंड सौभाग्यदान आपल्याला मिळावं म्हणून आपण करणार आहोत, तर पांढऱ्या रंगाची साडी सुद्धा नेसू नका. बाकी तुम्ही हिरवा, लाल, पिवळा, नारंगी जे तुम्हाला रंग आवडता आणि जे तुम्हाला छान दिसता ती साडी तुम्हाला नेसायची आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई डोकं धुवायचं का, तर असं म्हटलं जातं की ना व्रताच्या दिवशी आपण आपलं डोकं धुवू शकत नाही असं म्हटलं जातं. आता हे किती पाळायचं किती नाही पाळायचं ते तुमच्यावर आहे. डोकं धुतलं तर काही पाप लागणार आहे का, तर असं नाही आहे. पण असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्हाला उपवास असतो तेव्हा तुम्ही व्रतवैकल्य सॉरी तुम्ही डोकं धुवू शकत नाही, तर बघा तुम्हाला वाटलं तर धुवा, नाही तर नाही धुतलं तरी चालेल. आता दही भात खाऊन उपवास सुटला जातो मग नंतर काहीच खायचं नाही का, असं अजिबात नाही आहे. दही भाताचा एक घास जरी तुम्ही ग्रहण केला, खाल्ला आणि त्याच्या आधी जरी तुम्ही चहा वगैरे घेतला तरी चालेल. तो दही भाताचा एक घास खाऊन त्याच्यानंतर गणपती बाप्पा बसल्यावर वरण भात, भाजी पोळी जे काही तुम्ही घरात बनवणार आहात ते तुम्हाला खायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं आहे. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.